M H बावन्न न्यूज.
घोडेगाव – खराडी रस्त्यावर काटेरी झुडपांचे अतिक्रमण, प्रशासनाचे दुर्लक्ष, रस्त्याचा श्वास मोकळा करा अशी नागरिकांची मागणी. घोडेगाव, तालुका चाळीसगाव, घोडेगाव ते खराडी या मुख्य मार्गावर गेल्या काही महिन्यांपासून काटेरी झुडपांचे अतिक्रमण वाढत चालले आहे. या झुडपांनी रस्त्याच्या दोन्ही कडांना इतका वेढा घातला आहे की वाहनांना जाण्यास पुरेशी जागा उरलेली नाही. परिणामी वाहनचालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. दररोज शेतकरी, विद्यार्थी, कामगार तसेच शेतातील जनावरे घेऊन जाणारे लोक या मार्गाचा वापर करतात. पण रस्त्याच्या कडेला वाढलेल्या काटेरी झुडपांमुळे दृश्यदोष निर्माण होतो, समोरून येणारे वाहन दिसत नाही आणि त्यामुळे अपघाताचा धोका सतत डोळ्यासमोर असतो. अनेक वेळा दुचाकीस्वारांना या झुडपांच्या काट्यांमुळे जखमी होण्याचे प्रकारही घडले आहेत. प्रशासनाचे दुर्लक्ष आणि नागरिकांचा संताप. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या रस्त्याचे काम झाल्यापासून अद्याप रस्त्याची साफसफाई किंवा दुरुस्ती झालेली नाही, झुडपांची छाटणी करण्यात आलेली नाही. रस्ता स्वच्छ करण्यासाठी ना यंत्रणा दाखल झाली, ना सफाईसाठी कोणतीही मोहीम राबविण्यात आली. वनक्षेत्र आणि वन्यप्राण्यांचा धोका. या रस्त्यालगतच डोंगराळ व फॉरेस्ट एरिया असल्यामुळे झुडपांच्या आड वन्यप्राणी, विशेषतः साप, लांडगे आणि रानडुक्कर आणि बिबट्यासारखे हिंसक प्राणी दडून बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. रात्रीच्या वेळी या भागातून जाणाऱ्यांना भीतीचा वातावरण निर्माण झाले आहे. नागरिक सांगतात की रात्री एखादे वाहन बंद पडले तर तिथे थांबणे म्हणजे धोका पत्करणेच. नागरिकांची मागणी, हा रस्ता आमच्यासाठी जीवघेणा आहे. प्रशासनाने तातडीने झुडपांची छाटणी करून रस्ता मोकळा करावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. एम एच बावन्न न्यूज आवाज जनतेचा बातम्यांसाठी संपर्क नवनाथ मांडे, चाळीसगाव.